हीन दीन गेली कळा, हृदयी बंधू वियोग आगळा. काही न स्मरे तया वेळा, तेने संतप्त मानस.
असं बोलून चिंता लागल्याच्या नंतर होतं काय महाराज? म्हणूनच मी प्रमाण दिलं ना, चिंतेचे घटे चतुराई हा. आणि चिंतेचे घटे शिरी, असे महाराज ते. हीन दीन, स्वतःला देवासून दीन झाल्यासारखे झाले, हीन झाल्यासारखे झाले का? आता का कोणती गेली? आपली बुद्धिमत्ता वरिष्ठ, आपण ज्या बुद्धीने चालणार आहे ती बुद्धी चालना गेली, भानगड अशी झाली. आणि चिंता कोणाची लागली? भावाची चिंता लागली, आपल्या सैन्याची चिंता लागली, गावाची चिंता लागली, आपले स्वतःची मुलं यांची चिंता लागली. अरे आमचं तर आता स्वर्गीय गमन होणार आहे आणि यांचं कसं काय करावं, काय कोणत्या निमित्ताने यांचं, म्हणून असे याच्यावर भगवान रामचंद्र विचार करू लागले.
जेवी आमुष्याचे दिनी, कळे तुटे चंद्र गगनी, तैसा रामू शराशन पाणी, निवांत राहिला ते समये.
चंद्राला ज्या वेळेस असणारा क्षयरोग लागतो 15 दिवस, आणि 15 दिवस काय असतं महाराज, क्षयरोग नसतो यार, कारण त्याला तसा शाप झालेला आहे चंद्राला. चंद्राचा क्षयरोग कमी होत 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 जाणे आणि आमुष्याच्या दिवशी मात्र काही दिसत नाही, शांत राहतो, कर्म बी नाही आणि कुठल्या प्रकारचं काही पुढचं हे कार्य बी नाही, असं होते, मग ते शांत राहतो. तसं थोडं शांत चित्ताने भगवान रामचंद्र आणि सभेत बसलेले आहे, सिंहासनावर बसलेले आहे आणि शांत बसून आता विचार पुढचा करायचा आहे. ते काय विचार करू लागले?
जेवी ग्रीष्म ऋतूच्या आगमनी, सरिता सोशे आटे पाणी, तैसा श्रीराम चिंतातुर मनी, आजो दृष्टी राहिला.
ग्रीष्म ऋतू, वैशाख ज्येष्ठ ग्रीष्म ऋतू. वैशाख ज्येष्ठामध्ये समजा पाणी हातात महाराज, 6 ऋतू येतो, 6 वर्षाचे, आणि त्याच्यापैकी ग्रीष्म ऋतू सांगितला त्यांनी. म्हणले केवढी बी गंगा पवित्र असली, ज्या गंगेचा विष्णूच्या पायापासून उगम पावल्या गेली, काही ठिकाणी भगवान शंकराच्या पायापासून उगम पावल्या गेली, तिचा सुद्धा आणि क्षय झाल्याशिवाय राहत नाही, म्हणजे पाणी आटतं महाराज, नाही का? असं ग्रीष्म ऋतू. आणि मग गंगा शांत राहिल्या जाते ना, गंगा काय पुन्हा प्रवाह करते का नाही? आणि त्याप्रमाणे भगवान रामचंद्र शांत राहिले. आदो म्हणजे असं खाली बघायला सुरू केलं, असं वरी बघत नाही. एवढा मोठा भगवान आहे, त्रैलोक्याचा मालक आहे, त्रैलोक्याचा राजा आहे, अरे लक्ष्मीचा मालक आहे, एवढी मोठी बाई असून सुद्धा आणि त्यांना शेवटी खाली बघावं लागलं. हे का मृत्यू लोकातले गुण आहेत महाराज. तसं तर अवतार दक्ष घेत असताना मायाला म्हणते, तू वरी जाऊन प्रविष्ट होई, मी मागून येतो. भागवतातली कथा म्हणून तुम्हाला थोडस सांगायला लागलो. ती म्हणते वरी गेल्याच्या नंतर आणि माझ्याशी संबंध कोण करील? म्हणजे मी आहे ना, तुम्ही आहेत, बरं म्हणजे तुम्ही आहेत बरं, पण तुम्हाला दुसरी पत्नी नाही म्हणले, अजिबात नाही पत्नी. आणि तिला प्रसन्न करून घेतलं, वचन घेतलं. आणि वचन घेऊन नंतर म्हणले हो माझे तीन पोर आहेत म्हणले, त्यांचा स्वीकार करावा लागेल तुला. आता आली का नाही भानगड? मग कोणते तीन पोरं? सत्वगुण, रजगुण आणि तमगुण, हे तीन पोर आहेत माझे, हे तुला आणि स्वीकार करावा लागेल. आता बघा का सांगायला लागलो तुम्हाला, हे त्रिगुणाच्या आणि बाजूला भगवान आहेत, अजिबात ह्याच्यात येत नाहीत महाराज, म्हणून त्याला देव म्हणायचे. आता हे त्रिगुणाचे परपरते तत्व म्हणलं, पंचमहातत्वाचे जर पाच पाच तत्व म्हणलं, असं मिळून 36 तत्वाचा मूळ आहे असं होईल. याच्या बाजूला आहे आणि त्या देवाला खाली बघावं लागलं. आणि आपण आपला संध्याचा विचार करा, आपण या पंचतत्वामध्येच मोडतो आणि ह्या तत्वात मोडतो म्हणूनच आपली अवस्था अशी आहे, भानावर आपण राहत नाही. तर असे भानगडे असं भगवान रामचंद्राला झालेलं आहे.
असा देखोनी रघुनाथ पुढे उभा ठाकला सुमित्रा सुत, बोलता झाला स्वामी किमर्थ चिंतातूर तुम्ही असा.
असं भगवान रामचंद्राला झालेलं पाहिलं कोणी? लक्ष्मणाने. भाऊ माझा सक्का कोणाचा? भगवान रामचंद्राचा. आणि आपल्या भाषेत बोलायचं झालं तर सावत्र भाऊ समोर उभा राहिला. भावा भावाची अवस्था बघा कशी असते ती. आजच्या भावाभावाची बघा, त्या काळातल्या भावाभावाची अवस्था बघा. समोर उभा राहिले, हात जोडले नम्रतेनं, नम्र झाला होता आणि त्याने कोणीले अनंता. भगवान तुम्हाला काय झालं, कशामुळे चिंता करायला लागला, कोणती चिंता लागली, असं लक्ष्मणाने भगवान रामचंद्राला विचारलं आहे.
किमर्थ चिंतातूर तुम्ही तेने उद्विग्न आम्ही, जो जाल तर जे जे कामी ते ते कार्य संपादित.
भगवान तुम्ही जर असं चिंतातूर झाला तर आम्ही काय करायचं? बोलण्याचा माध्यम बघा कसा आहे लक्ष्मणाचा. देवा, ए राजा, तुम्हाला चिंता का लागली? चिंता काही चांगली नाही हो. चिंता तुमच्यासारखेला, अरे हो, जो समद्याचाच मालक आहे महाराज, पंचतत्वापासून आणि पृथ्वीपासून स्वर्गापासून आणि पाताळापर्यंत समद्याचा मालक आहे, त्याला सुद्धा त्या चिंतेनं गाठायचं काम केलं महाराज, नाही का? म्हणून लक्ष्मण म्हणतो, देवा ही वस्तू चांगली नाहीये, कारण जी काय चांगली वस्तू आहे ना आपल्याला पचण्यासारखी, आणि तिला जरी जवळ घेतलं ना तरी चालेल. देवा, ए राजा, या चिंतेला जवळ घेण्यासारखं नाही आणि तुम्ही तिला जवळ घ्यायला लागलात, काय घोळ झाला या? पण आमचं कसं होईल मग तुम्ही असं केल्यावर? असं लक्ष्मण देवाच्या समोर समजू लागला.
जेवी बहुरूपी स्वंग संपादी, हाव भाव नाना विनोदी, रंजवनी जनांची मादी, आपण वेगळा पयास्य.
हा, आता बहुरूप्याचं उदाहरण दिलं त्यांनी, लक्ष्मणानं दिलं बरं का, नातानं नाही दिलं. हे लक्ष्मण देतात उदाहरण. देवा याला चिंता करायची काय गरज आहे? असं कोणता अवघड आहे म्हणजे जसा बहुरूपी असणारा म्हणजे रायंदर, ते काय म्हणतो, चला काकू चला माझ्या लग्नाला चला, चला काकू चला माझ्या लग्नाला चला, लेकर बाळा बांध खोटीला कुत्रे घ्या काकाला लग्नाला चला. एवढं सोनांत महाराज सगळ्या गावात हिंडत आहे. बरंच मला पुरी म्हणता येत या, पण कार्यक्रम लांब जातो म्हणून असं म्हणून म्हणत नाही मी. बरं, पुन्हा बाहेर आलं गावाच्या अंगावरला ड्रेस काढला रे काढला, आणि एकदा जोडीतलं दुकानावर घातलं की नक्कीच नदीला गेल्याशिवाय राहत नाही. आंघोळ करायला जाते ते आंघोळ करायला, ते पुढचं नाही आपल्याला बोलायचं, काय नाही घेणं देणं नाही आपल्याला. असा भाग होतो रायगडाचा. आणि तसं आता आपलं कसं आहे कार्य दक्ष म्हणलं तर, अवतार दक्ष म्हणलं तर कसं आहे आपला, त्याप्रमाणेच आहे. आपलं इथलं काम झालं रायगडाप्रमाणे निघाले आपण, चिंता करायची काय गरज आहे? असा लक्ष्मण भगवान रामचंद्राला समजू लागला.
तैसा तू योगी यांचा ईश्वरू, त्रिलोक्याचा आधी गुरु, तू करता कार्यकर्ता लीला अवतारू, सूर कार्या लागी
आणि तसे तुम्ही आहेत रामा. मी म्हणलो बरं का असं, हे काय तुमच्या लक्षात येतं का नाही बघा, पण ते नाही तसं म्हणले. तैसा तू योगी यांचा गुरु. मी म्हणतो तैसे तुम्ही योगी यांचे गुरु, योगी यांचे विश्वरू. अरे देवा, त्रैलोक्यापासून तुम्ही सर्व या लोकांचे गुरु बर का, ईश्वर आहे तुम्ही, देव आहे. आणि तुमच्यासारख्यांनी चिंता करणं हे काय बरोबर आहे का? नाही. नका, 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 हिच्या नादी लागू नका. ही चिंता फारच बेकार आहे. किती बेकार आहे का?